Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ते प्रत्येक जण जे काही इथं स्वाभिमानाने जो उभा आहे त्याला पूर्णपणे कॉन्ट्रीब्युशन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाचं आहे. तर अशा या महापुरुषाचा जो उत्सव आहे, जे जयंती महोत्सव आहे, हा पूर्ण जगामध्ये साजरा होतोय. म्हणून आता तुमची आमची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. आज बाबासाहेबांनी लिहिलेलं जे संविधान हे धोक्यामध्ये आहे. बाबासाहेबांनी एक धोक्याचा इशारा दिलेला का राजसत्ता आणि धम्मसत्ता जर एकत्र जर नांदायला लागली तर या देशाचं काय खरं नाहीये. आणि ती परिस्थिती आज तयार झाली. जय भीम. नाही, जय भीम, जय भीम, जय भीम. अजून थोडस जोरात, जेवण आले सर्व. जय भीम, जय. पाठीमागून आवाज नाही. जय भीम. विश्वाला शांततेचे संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची पहिल्यांदा समाधी शोधली असे महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांची जयंती आज आपण पूर्ण जगात साजरी करतोय आणि या गावामध्ये सुद्धा साजरी करतोय, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना तीव्र अभिवादन. आताच राऊत साहेब असतील, प्रसादजी असतील, यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल खरंच खूप चांगल्या प्रकारचे मत मांडलेले आहेत. भारतीय संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान याबद्दल आपण गेले अनेक वर्ष ते ऐकतोय. म्हणजे इथल्या बहुजनांचे नेते कोण असतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये पहिल्यांदा कामगारांसाठी जर पक्ष कोणी तयार केला असेल, आपण पाहतोय अनेक जण स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष तयार करतात, परंतु एकोणीसशे छत्तीस साली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस ला स्वतंत्र मजूर पक्ष जर कोणी स्थापन केला असेल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथल्या सर्व तमाम कामगारांसाठी आठ तास असतील कामाचे, त्यांचा प्रोव्हिडंट फंड असेल, ग्रॅज्युटी असेल, पेन्शन असेल, महिला ज्या आता काम करतात खांद्याला खांदा लावून त्यांना त्यांची जी रजा दिली जाते प्रसूतीची, त्यांना जो काही सन्मान दिला जातोय, त्या महिलांचे कैवारी कोण असतील ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज इथला साधा सदस्य असेल, सरपंच असेल, इथला आमदार असेल, नगरसेवक असेल, इथला खासदार असेल आणि आमदार असेल, यांची यंत्रणा तयार करणारे, यांच्यासाठी अधिकार तयार करणारे कोण असतील तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या देशातल्या इतिहास भूगोलामध्ये म्हणजे इथून जर आपण काश्मीर पासून जर हैदराबाद पर्यंतचा जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. म्हणजे एक मोठा महत्वाचा किस्सा आहे. तर भारत स्वतंत्र झालेला आहे आपला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला, आणि त्याच्यानंतर सुद्धा या भारतामध्ये एक राष्ट्र जाहीर झालेला, मला वाटतं खूप कमी लोकांना माहित असेल, तो हे सतरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. आणि ते राष्ट्र कुठलं होतं माहितीये का? हैदराबाद.
या देशाच्या एकतेसाठी आणि आज भारत देश जो काही उभा आहे त्याला सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. आज विचार करा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र होतोय आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर या भारतामध्ये एक राष्ट्र जाहीर होतोय आणि ते राष्ट्र कुठलं होतं माहिती का? निजामाचं हैदराबाद. आता विचार करा, हैदराबादची भौगोलिक परिस्थितीचा जर विचार केला आणि ते एक राष्ट्र म्हणून आज पण जर जिवंत असतं, आज पाकिस्तानपासून जे संरक्षण आणि ज्या आपल्या लढाया होतात त्याच्यासाठी किती मोठी यंत्रणा खर्च करावी लागते. सातत्याने आपले जे बांधव आहेत तिथं चोवीस तास तिथं आपल्याला प्रोटेक्शन देत असतात. पण हैदराबाद भारतामध्ये राहून जर एक स्वतंत्र राष्ट्र राहिलं असतं तर आज भारताची अवस्था काय असती? आणि तेव्हाचा एक किस्सा सांगतो तुम्हाला. पंडित जवाहरलाल नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील, यांच्यासमोर प्रश्न पडला का आता हैदराबादचं विलिनीकरण होत नाहीये, निजामाने त्याला नकार दिला. मग अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? तर वल्लभभाई पटेल म्हटले आपण मिलिटरी ऍक्शन घेऊया. आता मिलिटरी ऍक्शन जर घेतली असती तर एक स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा आहे त्याला, पूर्ण जगभरामध्ये संयुक्त राष्ट्रसंघामध्ये त्याची चर्चा झाली असती, इंटरनॅशनल पॉलिसी तयार झाली असती, भारतावर दबाव आला असता. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सल्ला दिला का तुम्ही सैन्य घुसवा हैदराबादमध्ये, परंतु त्या ऍक्शनला पोलीस ऍक्शन नाव द्यायचं. मिलिटरी ऍक्शन जर आपण नाव दिलं तर पूर्ण जगामध्ये चर्चा होईल आणि हैदराबाद कधीच तुमच्यामध्ये विलिनीकरण होणार नाही. आणि हा सल्ला तेव्हाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू असतील, वल्लभभाई पटेल असतील यांनी ऐकला आणि बाबासाहेबांनी दिलेल्या प्लॅननुसार ती पोलीस ऍक्शन झाली आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हैदराबाद भारतामध्ये विलिनीकरण झालेलं आहे. लक्षात घ्या, जर हैदराबाद आज स्वतंत्र राष्ट्र जर राहिलं असतं तर या देशाची अवस्था काय असती? म्हणून हा देश एक संघ जो दिसतोय, जो नकाशा आपण एकदम स्वाभिमानाने किंवा जो असा पूर्ण सर्वीकडे स्वाभिमानाने आपण जो सर्वीकडे काढतोय किंवा स्वाभिमानाने सांगतोय भारत हा एक राष्ट्र आहे, जर कदाचित बाबासाहेबांनी तो सल्ला दिला नसता, बाबासाहेबांची ती भूमिका नसती तर आज या देशाचे तुकडे झाले असते. आणि तेव्हाचा किस्सा सांगतो तुम्हाला का निजामाने हैदराबाद राज्याचा चीफ जस्टिस बनण्याचा ऑफर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली. विचार करा, जर तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी पैसा आणि जर ती पद पाहिलं असतं तर कदाचित हैदराबाद हा स्वतंत्र राष्ट्र राहिलं असतं आणि या देशाचे तुकडे झाले असते. म्हणजे हैदराबादचं जर तुम्ही भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर मराठवाड्याला लागून येते. म्हणजे अशा प्रकारचा या देशाचा नदीजोड प्रकल्प असेल, इथलं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, आज तुम्ही आम्ही अनेक बांधव जे काय कामाला लागतोय त्याच्यातला अनएम्प्लॉयमेंटचा एक्सचेंज असेल, म्हणजे प्रत्येक कुठलीही गोष्ट घ्या, भारतीय संविधानामध्ये महिला असतील, मुलांचं शिक्षण असेल, इथले प्रत्येक जण जे काही इथं स्वाभिमानाने जो उभा आहे त्याला पूर्णपणे कॉन्ट्रीब्युशन आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानाचं आहे. तर अशा या महापुरुषाचा जो उत्सव आहे, जे जयंती महोत्सव आहे, हा पूर्ण जगामध्ये साजरा होतोय. म्हणून आता तुमची आमची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. आज बाबासाहेबांनी लिहिलेलं जे संविधान हे धोक्यामध्ये आहे. बाबासाहेबांनी एक धोक्याचा इशारा दिलेला का राजसत्ता आणि धम्मसत्ता जर एकत्र जर नांदायला लागली तर या देशाचं काय खरं नाहीये. आणि ती परिस्थिती आज तयार झाली, लक्षात घ्या. तर धर्मसत्ता आणि राजसत्ता आता एकत्र नांदते आणि ती जर अशीच जर राहिली तर येणाऱ्या काही वर्षांमध्ये ही लोकशाही जिवंत राहणार नाहीये. आपल्याला जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचला पाहिजे आणि संविधान वाचलं पाहिजे. म्हणून या आजच्या या जयंतीनिमित्त मी सर्वांना आव्हान करेन का प्रत्येकाच्या घरी भारतीय संविधान हे असलंच पाहिजे, कारण जोपर्यंत भारतीय संविधान आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास जिवंत राहणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला डोक्यात घ्यायचंय, डोक्यावर घ्यायचं नाहीये. तर बोलण्यासारखं खूप सारं आहे. खूप चांगल्या प्रकारचं इथं आयोजन केलेलं आहे. इथल्या आयोजकांना, संयोजकांना मी खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. दरवर्षी खूप चांगल्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि खरंच पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. आम्हाला सुद्धा इथं बोलवलं, जो आमचा सन्मान केला त्याबद्दल सुद्धा आपलं खूप ऋणी आहे, आपला आभार मानतो आणि माझे दोन शब्द इथं थांबतो. जय भीम, जय भीम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.